नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. सध्या थंडीचे दिवस सुरू होत आहे आणि वृद्ध माणसं किंवा लहान मुले असं यांना पायाचे सूज येते किंवा पाय दुखतात, गुडघे दुखतात, मुरगळतात किंवा क्रॅक जातात. अशा वेळेस गुडघ्यांना वगैरे सूज आलेली असेल तर त्यासाठी आपण घरगुती पद्धतीने ही सूज कशी घालवायची किंवा हे जे दुखणं कायमस्वरूपीचं दुखणं कमी कसं करायचं हे आज या ठिकाणी बघणार आहोत. घरगुती पद्धतीनेच आपण हे दुखणं अतिशय इन्स्टंट पद्धतीने गायब करणार आहोत, ज्याचा की आपण घरातल्याच वस्तू वापरून या ठिकाणी हे अतिशय सोप्या पद्धतीने एक मिश्रण बनवून या ठिकाणी हे दुखणं जे आहे गुडघेदुखीचं ते अतिशय सोप्या पद्धतीने गायब करणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे लसणाच्या 2-3 कळ्या मी या ठिकाणी घेतलेल्या आहेत आणि लसणाच्या 2-3 कळ्या आपल्याला अशा पद्धतीने बारीक करून त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. अगदी पूर्ण बारीक नाही झाल्या तरीही चालेल, परंतु अशा त्याला पूर्ण असं त्याचे भाग झालेले पाहावे अशी पेस्ट करून घ्यायची आहे. बघू शकता ज्या पद्धतीने मी केलेली आहे त्या पद्धतीने. आणि लसूण हा खूप गुणकारी पायांसाठी ठरलेला आहे. तुम्ही हवं तर गुगलवरती सर्च करून देखील बघू शकतात. त्यानंतर आपल्याला यामध्ये ॲड करायची आहे एक कापूरवडी, जी की आपल्या सर्वांच्याच घरी अवेलेबल असते. त्यानंतर मी यामध्ये टाकत आहे एरंडीचं तेल. आता तुम्ही याऐवजी तिळाचे तेल देखील घेऊ शकतात. खोबऱ्याचं तेल आपल्याला बिलकुल घ्यायचं नाही. आपल्याला असं गरम जे तेल असतं ज्यामध्ये हीट असते, एरंडीचं तेल किंवा तिळाचं तेल, जवसाचं तेल, हे सर्व जे तेल जे आहे ते गरम हीट त्यामध्ये असते आणि तेच आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे, जे की बाजारामध्ये अति कमी किमतीमध्ये देखील अवेलेबल असतं. त्यानंतर आपल्याला यामध्ये सर्वात महत्त्वाचा गुणकारी घटक तो टाकायचा आहे, तो म्हणजे हळद. आणि हो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी नेहमीच अशी युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. तर आता आपण यामध्ये हळद ॲड केल्यानंतर हे सर्व मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. तुम्हा सर्वांना माहीतच आहे हळदीचे किती सारे फायदे आहेत आणि किती सारे गुणधर्म आपल्या शरीरासाठी असतात, त्यामुळे आपण या ठिकाणी हळदीचा वापर करून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला गव्हाच्या पिठाचा कणकाचा असा एक गोल उंडा तयार करून घ्यायचा आहे. बघू शकतात पोळीच्या आकाराचा आपल्याला गोल आकाराचा, गुडघ्याच्या आकाराचा आपल्याला या ठिकाणी उंडा तयार करून घ्यायचा आहे. आता आपल्याला या ठिकाणी गव्हाचंच पीठ वापरायचं आहे, दुसरं कुठलंही पीठ आपल्याला या ठिकाणी घ्यायचं नाही आहे. गव्हाच्या पिठामध्ये एक चिकटपणा असतो आणि त्याचाच उपयोग आपल्याला करायचा आहे. त्यानंतर बघू शकतात मी इथे तवा गरम करून घेतलेला आहे. भरपूर तवा या ठिकाणी गरम झालेला होता आणि जो की मी गॅसच्या खाली उतरवून त्यावरती ही पेस्ट जी बनवली आपण ती यावरती टाकणार आहे. हवं तर तुम्ही कमी फ्लेमवरती हा तवा गॅसवरती ठेवून देखील ही प्रोसेस करू शकतात. आणि हो, जे कोणी चॅनलवरती नवीन असाल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी नेहमीच असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. सर्व गोष्टी तुम्ही जर व्यवस्थित फॉलो केल्या तरच तुम्हाला यापासून रिझल्ट मिळेल. सर्व जी माहिती सांगितली आहे ती व्यवस्थित लक्ष देऊन बघा आणि लक्ष देऊन ऐका आणि सेम त्याच पद्धतीने तुम्हाला ही पद्धत फॉलो करून ही प्रोसेस करायची आहे, त्याने तुम्हाला व्यवस्थित रिझल्ट मिळेल. बघू शकतात हे पूर्ण आपल्याला गरम होऊन द्यायचं आहे. हा जो मसाला आहे तो आपल्याला ह्या कणकेवरती ही जी पोळी आपण छोटीशी बनवली होती त्याला लावून घ्यायचा आहे. जास्त गरम हे करायचं नाही आहे, म्हणूनच मी सुरुवातीला तवा गरम करून घेतला आणि त्यानंतर तव्याला गॅसवरून खाली उतरून ही प्रोसेस करत आहेत. जास्त गरम करायचं नाही आहे, कारण आपल्या गुडघ्यावरती हे ठेवायचं आहे आणि जेणेकरून आपल्या गुडघ्याला चटका बसणार नाही याची देखील तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्यामुळेच आपल्याला किती गरम आहे हे सुरुवातीला चेक करूनच यावरती ठेवायचं आहे. आता गुडघ्याला सूज आलेली असेल, लहान मुलं खेळताना पडतात त्यांच्या गुडघ्यांना किंवा जे तळवे असतात, पायाला टाच असते, तिथे कुठे जर सूज आली तर तुम्ही या पद्धतीचा घरगुती पद्धतीने वापर करून ती जी सूज आहे ती अगदी इन्स्टंट घालवू शकतात. आणि किंवा वृद्ध माणसांचे जे गुडघे आहे ते खूप दुखत असतात, परंपरागत ते काम केल्यामुळे हे जे गुडघ्यांना जो त्रास होत असतो त्यांना देखील ह्याचा खूप मोठा फायदा या ठिकाणी होतो. बघू शकतात हे अगदी कोमट असं गरम आहे, जास्त गरम या ठिकाणी करायचं नाही आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे गुडघ्यावरती असंच ठेवायचं आहे. बघू शकतात ज्या पद्धतीने मी ठेवलेलं आहे त्या पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला यावरती जाड कपड्यांनी पॅक करून घ्यायचं आहे. आता यामुळे आपण जे पण यामध्ये घटक टाकलेले आहेत ते अतिशय गुणकारी घटक यामध्ये टाकल्यामुळे त्याला एक गरम पणा येतो आणि ज्या आपल्या गुडघ्यांच्या ज्या शिरा असतात, नसा असतात, रक्तवाहिन्या ज्या रक्तपुरवठा व्यवस्थित होत नाहीत, नसा दबलेल्या असतात, त्या व्यवस्थित सुरू होतात आणि जे आपले गुडघेदुखीचे दुखणे आहेत ते लवकर बरे होते. नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारास देखील शेअर करा. लहान मुलांना देखील तुम्ही याचा उपयोग करू शकतात. कुठल्याही प्रकारचा यापासून साईड इफेक्ट होत नाहीत. लवकर आराम मिळण्यासाठी तुम्ही ही पद्धत नक्कीच वापरू शकतात. जर तुमचं दुखणं जास्तच दुखत असेल तर तुम्ही नक्कीच डॉक्टरकडे जा, परंतु तुम्हाला जर इमर्जन्सीमध्ये डॉक्टरकडे जायचं नसेल तर अशा वेळेस तुम्ही ही पद्धत नक्की ट्राय करून बघा. आणि प्रत्येक वेळेस आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे, थंड आपल्याला बिलकुल वापरायचं नाही आहे. थंड लावल्यानंतर याचा फायदा होत नाही, गरमच आपल्याला याचा उपयोग करायचा आहे.